वेद जाणणार नव्हे, चारही वेद जाणणार, चतुर्वेदी असणार. तर त्रिविक्रम भारतीला त्यांनी सांगितले, आमच्याशी चर्चा करा आणि जिंकला तुम्ही तर तुम्हाला आम्ही लिहून देऊ, आम्ही जिंकलो तर तुम्ही लिहून द्या. तेव्हा त्रिविक्रम भारती संन्यासी आहे, म्हणता की आम्हाला जय काय पराजय काय, काय करायचं आहे आम्हाला, आम्हाला याच्याशी काही वादविवाद करायची गरज नाही, तुम्ही मोठे आहात बाबा, जा तुम्ही मोठे आहात. नाही असं नाही, असं नाही, तुम्ही जर वेद जाणता तर चर्चा करा. हट्टालाच पेटले. त्रिविक्रम भारतीने विचार केला की याला आपल्या सद्गुरूंकडे यांना घेऊन जाऊ, यांना खूपच गर्वाची बाधा झालेली आहे. म्हणून त्रिविक्रम भारती कुमसीहून गाणगापूरला निघाले आपल्या गुरूंच्याकडे, नरसिंह सरस्वतींच्या दर्शनाला. पायी चालत येत आहेत आणि हे दोघं बसले पालखीत, रुबाबात लोढाला टेकून पालखीत बसलेले आहेत. मोठा अहंकार, आम्ही वेद जाणणारे, आम्ही वेद जाणणारे, वेदशास्त्र संपन्न म्हणणार. आणि ते पालखीत बसून आले. आता गुरूंच्याकडे येताना पालखीत बसून आले म्हणून त्यांचे पॉइंट मायनस होत गेलेत, त्यांचं आयुष्य संपत गेलं. जिथं लोटांगण घालत यायला पाहिजे तिथं हे अहंकार घेऊन येत आहेत. आणि तिथं आल्यावर गुरूंनी जे काय त्यांना चमत्कार दाखवला त्या बाबतीत की हे गुरूंनी आधी त्यांना सांगितलंय की वेद वगैरे आमच्यासारख्या संन्यासी लोकांना काय चर्चा करायची आहे, पण ते हट्टालाच पेटले. त्या गुरूंनी रस्त्याने जाणारा एक व्यक्ती आहे, तो निम्न जातीतला आहे, त्याला बोलवलं आणि त्याला विचारलं, तुझं नाव काय, कुठं राहतो? म्हणे गावाबाहेर राहतो, मी निम्न जातीतला आहे, अंत जातीतला आहे वगैरे वगैरे. मग आपला जो दंड आहे तो दंड दिला, एक रेष काढली, त्याला पुढे बोल, या रेषेच्या पलीकडे ये, आता कोण आहे? त्याला त्याच्या मागचा जन्म आठवला. आणखी पुढे ये, एक रेष काढली. 7 रेषा काढल्यावर त्याचे 7 जन्म आठवून 7व्या जन्मात मी त्यावेळेला ब्राह्मण होतो, मला वेद येतात. आता ते रेषा आखून दिल्या, त्याने रेषेच्या पलीकडे आल्यावर 7व्या जन्माचं स्मरण झालं, मी तेव्हा ब्राह्मण होतो, अध्यापक माझं नाव, मला तीनही वेद येतात. म्हणाले यांच्याशी चर्चा करतो का? हे वेदांची चर्चा करायला याची चर्चा करतो का? आता हे जेव्हा दृश्य त्याला गुरूंचा अधिकार बघितला, ते थरथर कापू लागले. ते दोन्ही ब्राह्मण थरथर कापू लागले. आणि तदनंतर ते गुरूंनी त्यांना जे काही फटकारलं ते गाणगापुराच्या बाहेर जाऊन तात्काळ मृत झाले आणि ब्रह्मराक्षस बनले. अहंकाराच्या निमित्ताने त्यांच्यावर परिणाम झाला. तर हा गुरुप्राप्तीसाठी चाललाय, अहंकार घेऊन चाललाय रहूगण. पालखीला 3 वाहक आहेत.